जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, पावसाचा खंड असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकाचं उंबरवठा उत्पन्नात घट आल्या कारणाने शेतकऱ्यांना nuksan bharpai ही मंजूर करून देण्यात आली होती. दुष्काळ सुद्धा जाहीर करण्यात आला होता आणि याच्या संदर्भात काही महत्त्वाचा अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना nuksan bharpai किती हेक्टरपर्यंत मिळणार आहे, कधी मिळणार आहे आणि याचं अनुसरण काय असणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुरुवातीला सोयाबीनच्या टायमाला पावसाचा खंड असेल तर काही भागात मुसळधार असा पाऊस, त्यानंतर रब्बीत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामध्ये गारपीट सुद्धा झाली तर काही भागात मुसळधार असा पाऊस सुद्धा झाला आणि यातून शेती पिकाचं परत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुरुवातीला कुठेतरी शेतकरी सावरत होता आणि परत शेतकऱ्यावर हे संकट ओढावलं गेलं आणि शेतकऱ्यांची nuksan bharpai जागीच थांबली. त्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून nuksan bharpai जाहीर करण्यात आलेली आहे. तशा प्रकारचा निधी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, जिरायती पिकासाठी 8,500 एवढं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर बागायती शेतकऱ्यांसाठी 17,500 रुपये एवढं अनुदान मिळणार आहे. तर बहुपिकी शेतकऱ्यांसाठी 27,500 एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे मिळणार आहे. परंतु यासाठी आता शेतकऱ्यांना विशिष्ट विशिष्ट ID दिली जाणार आहेत. जसं की अकोला जिल्ह्यात दिल्या गेल्या, नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा KYC करण्यात आल्या होत्या. सुरुवातीला मागच्या वर्षी 2022ला कांदा अनुदान वाटप करण्यात आलं, तशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या KYC करण्यात आल्या होत्या. त्याच प्रकारच्या आता ह्या KYC होणार आहेत आणि शेतकऱ्यांना विशिष्ट ID देऊन तलाठी यांच्या माध्यमातून ही विशिष्ट ID आपल्याला मिळणार आहे. विशिष्ट ID मिळाल्यानंतर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच महाई सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपली KYC करायची. KYC केल्यानंतर आपल्या 48 तासात हे पैसे खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे याचं वितरण होणार आहे. जे 40 तालुके नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले होते सोयाबीनच्या टायमासाठी आणि आता रब्बीचं पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, याही जिल्ह्यात शेतकऱ्यांना nuksan bharpai दिली जाणार आहे आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, प्रथमतः अकोला जिल्ह्यात हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत आणि आता इतर जिल्ह्याच्या सुद्धा जशा प्रकारच्या याद्या उपलब्ध होतील तशा प्रकारच्या याच्या KYC होत आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय मित्रांनो.